संघाचे अध्यक्ष माजी खासदार pailwan रामदासजी तडस साहेब, मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर शिक्षक मतदारसंघाचे आमदार आदरणीय किशोरजी दराडे साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत. आज
70 किलो फायनल सातापा झिरगुडे कोल्हापूरच्या रेड कास्टमध्ये तयार विरुद्ध सौरभ पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टमध्ये तयार.
हॅलो.
हॅलो.
मी बाजीराव मुरकुटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे. आप्पासाहेबजी फाटके, आप्पासाहेबजी फाटकेदाजी, बाजीरावजी मुरकुटे साहेब या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचे. तसेच
एक प्रेक्षणीय लढत माती आकडा क्रमांक 2 वरती 70 किलो माती विभागामध्ये ब्राँझ पदकासाठी.
मी मी अनुप अनुप अजित शेठ, नितीन दादा आले, नितीन दादा आणि pailwan बालाजी गव्हाणे आले. नितीन दादा, pailwan बालाजी गव्हाणे, pailwan अशोक पवार व वैभव शेठ जगताप, वैभव शेठ जगताप आपण देखील आतमध्ये यावं. वैभव शेठ जगताप. मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस
विकास करे सोलापूर हे pailwan विजय.
कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, हर्षद मोरे पुणे.